सोळा ऑगस्ट रोजी लिप्ट मागून फिर्यादी मारहाण करून सोन्याच्या दागिन्यांसह ऐवज लंपास केल्याप्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता ताणुषंगाने आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडा विरोधी पथकाला आदेशित केले होते त्या गुंडा गुंडाविरोधी पथकाने गुप्त बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार भाजपाला मार्केट पंचवटी रोड इथं एक पथक व दुसरे पथक नाशिक रोड रेल्वे स्टेशन इथं रवाना केले त्यानुसार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटे गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक व पोलीस अंमलदार राजेश राठोड अक्षय गांगुर्डे गणेश भागवत यांनी नाशिक रोड रेल्वे स्टेशन इथं सापळा लावून अनिल गौतम इंगळे वैवर्ष बावीस राहणार भाजीपाला मार्केट पंचवटी नाशिक मूळ राहणार सिल्लोड औरंगाबाद अभिषेक सुनील चौगले वैवर्ष चोवीस राहणार अवधूतवाडी दिंडोरी रोड पंचवटी नाशिक या दोघांना रेल्वे स्टेशन परिसरातून शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्यासंदर्भात संदर्भात चौकशी केली असता त्यांना करण्यासाठी पैशाची गरज असल्याने त्यांनी फिर्यादी यांना मारहाण करून त्यांची गाडी व मुद्देमाल घेऊन सिल्लोड जिल्हा औरंगाबाद इथं पळून गेले या गुन्ह्यातील सिल्लोड जिल्हा औरंगाबाद येथे मुद्देमाल असल्याबाबत माहिती देऊन त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि त्यांना पुढील तपासासाठी उपनगर पोलीस स्टेशन नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले सदरची कामगिरी गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी व त्यांच्या पथकानं बुद्धी कौशल्याचा वापर करून आरोपींना ताब्यात घेतले सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशाने गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते मंगल गुंजाळ विजय सूर्यंशी सुनील अडके प्रदीप ठाकरे राजेश राठोड अक्षय गांगुर्डे गणेश भागवत प्रदीप चव्हाण अशोक आघाव निवृत्ती माळी सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल नाशिक उपनगर पोलीस नगर बोल्देनगर सिग्नलवर दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या वेळी फिरेदी नामे अँथोनी गॅम्ब्रियल साळवे वय पासष्ट वर्षी यांना दोन अनोळखी अज्ञात इसवांनी लिप मागण्याच्या बहनाने आढळून फिरेदी यांच्याकडील चांदीची सोन्याची अंगठी तसेच मोबाईल आणि त्यांची लाल रंगाची ॲक्टिवा व इतर साहित्य असे बळजबरीने काढून फिरेदी यांना दगडाने मारहाण करून पळून गेले म्हणून उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक चोवीस भारतीय न्यायसंहिता तीनशे नऊ सहा तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल होता सदरचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आदेशित केले होते त्यानुसार मान्य डी सी पी क्राईम श्री प्रशांत पच्चाव सर व टी सी पी क्राईम श्री संदीप सर यांनी गुंडाविरोधी पथकांना सूचना देऊन मार्गदर्शन केले असता गुंडाविरोधी पथकाचे पोलीस समाजार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी पंचवटी येथील भाजीपाला मार्केट येथे हमालीचे काम करणारे इसम अभि व अनिल हे हो दोघे लाल रंगाच्या ॲक्टिव्हवर फिरत होते आणि त्यांची संशयात वागणूक होती आणि त्यांची आणखी माहिती घेतली असता ते आज रोजी रात्री नाशिक येथे येणारे असल्याची माहिती मिळाली त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे आम्ही दोन पदके तयार केले त्यामध्ये पी एस आय मलमगुंजा सुरवंशी प्रदीप ठाकरे सुनील गाडके राजेश राठोड अक्षय गांगुर्डे गणेश भागवत प्रवीण चव्हाण अशोक आगाव निवृत्ती माळी आणि महिला आमदार सुवर्ण गायकवाड असे त्यांचे दोन पदक बनवून आम्ही नाशिक रेल्वे स्टेशन व पंचवटी पंचवटी येथील भाजीपाला मार्केट येथे येथे सापळे लावला असता आरोपी नामे अनिल गौतम इंगळे वय बावीस वर्ष व अभिषेक सुनील चौकले वय चोवीस वर्ष यांना नाशिक रेल्वे स्टेशन इथून ताब्यात घेतले त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा हा आ, म पैसे कमवण्याचे दोन्ही फिरेदी यांना अडवून बळजबरीने सोन्या चांदीची अंगठी काढून गाडी घेऊन औरंगाबाद सिल्लोड येथे पळून गेले असल्याची कबुली दिल्याने त्यांना गुन्ह्यामध्ये ताब्यात घेऊन पुढील तपासकामी उपनगर पोलीस स्टेशन येथे देण्यात आले अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा